मंडळी नमस्कार. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे उपोषणानंतर नेहमीप्रमाणे छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयामध्ये दाखल आहेत. मनोज जरांगे यांचे उपोषण स्थळावरचे लाल चादरीतले, रगीतले, काय पांघरणातले ते व्हिडिओ आणि त्यानंतर गॅलेक्सी रुग्णालयातल्या पट्ट्या पट्ट्याचं बेडशीट माग आणि त्या गॅलेक्सीच्या ड्रेसवरचे त्यांचे बाईट्स एव्हाना महाराष्ट्राच्या परिचयाचे झाले आहेत. आता एक बाईट मी तुम्हाला ताजा ताजा त्याविषयी बोलणार आहे.
त्याच धनंजय मुंडे सोबत निवडणुकीच्या आधी रात्री मध्यरात्री तुमची एक भेट झाली होती, त्याबद्दल तुम्ही कधी काय बोलले नाही. काय त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला म्हटलं होतं जरा सांगा आता, या असं जर टोळी वाटते तुम्हाला तर
नाही, आणि टोळी वाटत आहे तुम्हाला वाटत नाही सांगाल का ते काय अं, ही थोडंच आहे. त्या टायमाला म्हणलो होतो मी आलता म्हणून, मी काय नाही म्हणलो काय?
काय म्हणले? नाही पण काय बोलणं झालं हे काय अजून पुढे नव्हतं आपलं,
आ, काय बोललो त्या टायमाला दुसरं काय असतंय तुम्हाला माहित नाही होय. दुसरं काय आ, तेच ना सांभाळा अमकं तमकं, दुसरं काय असतंय त्या टायमाला काय बोलणं असतं.
सांगा ना मग आता.
आणि मी थोडंच गेलतो तेव्हा आलता, तिथं होतं काय, तिथं कोणी पण येत होता प्रत्येक वेळ. पण इतकं नीच वृत्तीची टोळी असेल त्या टायमाला आम्हाला तरी काय माहित.
त्यासोबत कराड पण कराड पण होते वाटतं, वाल्मिक कराड पण.
हा मग होतच होता का म्हणजे काय ते काय प- प्रधानमंत्री आहे काय? अरे मला माहित नाही ते काय झालं, ते आलं रातची आणि आम्ही म्हणलं काय भेटायचं नाही, पण ते थांबलेले होते बाहेर.
हम्म. हम्म.
पण ते बरं ते थांबलेले लय वेळ असल्यामुळं मी कसं आहे मला हृदय आहे माणूस की म्हणलं दादा बाबा उभा करा जाऊ दे घ्या भेटू. तर त्यांनी सांगितलं, त्या धनंजय मुंडे सांगितलं ह्यो सरमाडे म्हणून काय काय ना हा ते आहे म्हणून.
हम्म. कराड कराड.
अरे म्हणलं हे आहे का ते हार्वेस्टरचे पैसे बुडीले.
या बाईटमध्ये मनोज जरांगे असं म्हणतात की हा त्याच्या आधी तारीख, ही तारीख आहे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. जरांगेंनी यात जो संदर्भ दिलाय तो आहे आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसचा, म्हणजे मागच्या वर्षाचा. साधारणतः महिन्याचा विचार केला तर पाच महिने गेलेत आणि पाच महिन्यानंतर मनोज जरांगेंनी काही खुलासा केलाय. आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसला मध्यरात्री, मी मध्य हा शब्द उच्चारलाय, म्हणजे कुणी उगाच ते ध द असं काही करू नये, ध चा द करू नये, द चा मी ध केलेला नाहीये. मध्यरात्रीच त्यांना भेटायला राज्याचे मंत्री धनंजय मुंडे आणि सोबत वाल्मिक कराड गेला होता. धनंजय मुंडेंनी जरांगेंची वाल्मिक कराड सोबत भेट घालून दिली.
ते सरमाड्या वगैरे असले काही शब्द वापरतात. अर्थात जरांगे पाटलांना असा अधिकार आहे, ते कोणाला काहीही म्हणू शकतात, कुणाला सरमाड्या म्हणू शकतात, कुणाला टमरेल म्हणू शकतात, कुणाच्या चिन्हा काढू शकतात, कुणाचा टन्ना काढू शकतात, ते ढॅन ढॅन म्हणू शकतात, ते फडणवीसांना शिव्या देऊ शकतात, ते मफलरवाले म्हणून भुजबळांना शिव्या घालू शकतात, त्या हाकेला टिनपाट बिनपाट असलं काही म्हणू शकतात, यूट्यूबवाल्यांना विकत घेतलेले म्हणू शकतात, ते संगीता वानखेडेच्या अंगावर अश्लाघ्य भाषेत माणसं पाठवू शकतात, ते हल्ला घडवू शकतात. त्यामुळं वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंना सरमाड्या म्हणणं म्हणजे किस जाडकी पत्ती. त्यांनी उल्लेख केला ह्यातच ते किती ग्रेट. जरांगे पाटलांनी यांचा उल्लेख केला हे किती ग्रेट. पाच महिन्यानंतर जरांगेंनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या भेटीचा उल्लेख हॉस्पिटलमधून करावा याचं मला आश्चर्य वाटलं, खरोखरच आश्चर्य वाटलं. पाच महिने का वाट बघितली? वाल्मिक कराड ज्यांना ज्यांना भेटला त्यांचे त्यांचे फोटो सोशल मीडियामध्ये व्हायरल होऊ लागले. वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा डावा उजवा कोणता का हात असेना होता हे आता सर्वश्रुत आहे, ते धनंजय मुंडेंनी नाकारलेलं नाही आहे. वाल्मिक कराड लोकांना भेटायचा म्हणजे काय व्हायचं याचे संदर्भ सगळ्या जगाला ठाऊक आहेत. म्हणजे कुणाची भेट हॉटेल ओबेरायमध्ये झाली होती, कोण ओबेरायमध्ये बुके घेऊन भेटलं, मग कुणाच्या भेटीविषयीची चर्चा झाली, ते अजूनही एक कोटी सदुसष्ट का एकोणसत्तर लाख रुपये कोणी कोणाला दिले या प्रश्नाचं उत्तर क्लिअर झालेलं नाही आहे. वाल्मिक कराडांनी धनंजय मुंडेंच्या सोबत किंवा वतीने भेटलेली भेट घेतलेली भेट ही चर्चेचं मुख्य कारण असते. ते ते लाभार्थी आहेत असं समजलं जातं, असंच समजलं जातं. One thing clear. मग पाच महिन्यानंतर जरांगेंना आठवण का झाली मला भेटला म्हणून सांगण्याची? आधी का नाही सांगितलं? असं काय घडलं होतं पाच महिने की ती भेट झाकून ठेवावी वाटली होती? बरं, धनंजय मुंडे ज्या परळी विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवत होते, ज्यांचा तीव्र विरोध जरांगेंना आता आहे, त्या परळी मतदारसंघात जरांगेंचे कट्टर समर्थक देशमुख, राजेश देशमुख, मराठा समाजाचे, धनंजय मुंडेंच्या विरोधात जरांगेंना आवडणाऱ्या पक्षाकडून निवडणूक लढवत होते.
मग खरं तर धनंजय मुंडेंचा निसटता विजय व्हायला हवा होता किंवा दमदार पराभव व्हायला हवा होता. इथे जरांगेंच्या आवडत्या पक्षाच्या उमेदवाराच्या चारी मुंड्या चित झाल्या आणि लाखाच्या फरकाने धनंजय मुंडे विजयी झाले. लाखाच्या फरकाने. जरांगेंचा तीव्र विरोध असताना आज जसा आहे तसा. मग काय झालं होतं या पाच महिन्याच्या काळामध्ये, सप्टेंबर पासून मधल्या काळात? वाल्मिक कराडाची भेट, धनंजय मुंडेंचा लाखांनी विजय, याच्या आधी काहीच न बोलणं, मराठा उमेदवाराचा पराभव, काही गणित लागतंय? बरं, वाल्मिक कराड सोबत ज्यांचे ज्यांचे फोटो व्हायरल झालेत त्या त्या प्रत्येक माणसाचा काही ना काहीतरी व्यवहार वाल्मिक कराड सोबत दिसतोय. म्हणजे पाटोद्याच्या बांगरांच्या सोबत काय झालंय, आष्टीच्या धसांच्या सोबतचे संबंध होते, केजमध्ये अजून कोणासोबत संबंध होते, अजून कोणाकोणाच्या बाबतीत संबंध ठेवून फोटो निघालेले आहेत, हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. वाल्मिक कराडांची भेट म्हणजे ताडीच्या झाडाखाली बसून दूध प्यायला तर माणसं जात नाही अशीच असते ना. ताडीच्या झाडाखाली बसून ताडीच प्यायची असते. देशी दारू दुकानात कोणी कोल्ड्रिंक प्यायला जात नसतं किंवा देशी दारू दुकानदाराला आपल्या घरी कोणी सरबत प्यायला बोलवत नसतं. तसं वाल्मिक कराडांची भेट घेणारे हे कशासाठी घेतात हे मी वेगळं सांगायची गरज नाही. आठ सप्टेंबरला आका आणि आकाचा आका दोघच्या दोघं मनोज जरांगेंना भेटणार असतील आणि त्याचे परिणाम काही वेगळेच घडणार असतील, लाखाचा फरक होणार असेल तर लाखाचा फरक मिळवल्यानंतर आकाने आकाच्या आकाकडून काही केलं होतं का हा प्रश्न आहे. आणि आता असे फोटो व्हायरल होऊ नयेत आणि खेळी मेळीतले फोटो व्हायरल झाले तर आपली नेमकी खेळी काय होती हे उघड होईल या भयाने आत्ताच हे सगळं केलं गेलं आहे का हा प्रश्न आमच्या मनात येतोय. अर्थात आरोप काही करत नाहीये, फक्त प्रश्न विचारतोय. प्रश्नाचं उत्तर जरांगे देतीलच. नमस्कार.